गायिका मुग्धा वैशंपायन आणि गायक प्रथमेश लघाटे हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या दोघांनी लग्न केलं. सारेगमप लिटिल चॅम्प्समधली त्यांची ओळख ते लग्नाचा प्रवास अनेकांना आवडला. नुकतंच त्या दोघांनी सुद्धा सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीब या कार्यक्रमात हजेरी लावली. त्यावेळी त्यांचे स्वागत केल्यानंतर सुलेखा तळवलकर यांनी एक किस्सा प्रथमेश मुग्धाला सांगितला. सुलेखा या ज्येष्ठ दिवंगत अभिनेत्री स्मिता तळवलकर यांच्या सुनबाई. ज्यावेळी स्मिता तळवलकर यांनी सारेगमप लिटिल चॅम्प्सच्या एका भागात हजेरी लावली तेव्हा त्यांना प्रथमेश आवडला होता. त्यामुळे प्रथमेशलाच आपण आपल्या घरचा नातजावई करून घ्यायचं असं ठरवलं होतं. सारेगमचा एपिसोड संपल्यानंतर स्मिता घरी आल्या आणि त्यांनी सगळ्यांना सांगितलं की जावई मिळाला, त्याला सगळे लाडाने मोदक म्हणतात. सुलेखा यांची लेक टियासाठी त्यांनी प्रथमेशला निवडलं होतं. हा मजेशीर किस्सा सुलेखा यांनी प्रथमेश मुग्धाला सांगताच त्या दोघांना सुद्धा हसू अनावर झालं. प्रथमेश मुग्धा हे कपल आता सगळ्यांचंच लाडकं झालंय. त्यांचा साधेपणा, त्यांचे संस्कार या सगळ्याच गोष्टींचं कौतुक होतंय. तुम्हाला प्रथमेश मुग्धा हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.